तुम्ही कोण लागून गेलात? मी माझ्या जिल्हाध्यक्षाचा अपमान सहन करणार नाही, असं म्हणत सांगलीत चंद्रकांत पाटलांचा पारा चढला. आता हे चंद्रकांत दादा कुणाला बोलले, का बोलले, सगळा घटनाक्रम सांगते, पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. झालं असं की येत्या एक ऑक्टोबरला सांगलीत रावण दहन आणि आमदार गोपीचंद पडळकर यांच्या समर्थनार्थ इशारा मोर्चा आयोजित करण्यात आलाय आणि त्यासाठीच आयोजित केलेल्या या बैठकीत भाजप नेत्यांमध्ये चांगली चकमक उडालेली दिसली. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील या बैठकीपूर्वी चांगलेच संतापलेले दिसले. माजी नगरसेवक संजय आवटी आणि पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्यात खरं तर ही शाब्दिक चकमक उडाली. या बैठकीला निरोप न मिळाल्यानं मानापमान नाट्यावरून माजी नगरसेवक आवटी चांगलेच भाजप पदाधिकाऱ्यांना सुनावत होते. पक्षाचा राजीनामा देण्याचा इशारा दिल्यानंतर हे प्रकरण आणखी चिघळलं. सांगली जिल्ह्यातील मिरज विश्रामगृहात या संदर्भात भाजपकडून बैठकीची तयारी करण्यात आली होती. या बैठकीला मंत्री चंद्रकांत पाटील, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार सुरेश खाडे, सदाभाऊ खोत, जनसुराज्य शक्तीचे समित कदम, भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रकाश डंग यांच्यासह महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी हजेरी लावली होती. मात्र गेल्या काही दिवसांपासून आवटींना भाजपच्या कोणत्याच बैठकीचा निरोप देत नसल्याचा आरोप त्यांचा होता आणि तोच त्यांनी भाजपच्या पदाधिकाऱ्यांना बोलून दाखवला. माझे वडील ज्येष्ठ असूनही आपण या बैठकीला त्यांना बोलावले नसल्याचा संताप संजय आवटेंनी व्यक्त करून दाखवला. त्यावर मंत्री चंद्रकांत पाटलांनी बैठकीनंतर चर्चा करू असं सांगितलं, पण आवटींचं मात्र समाधान झालं नाही आणि मला यावर आत्ताच उत्तर हवं असा त्यांनी आग्रह धरला. पण पुढे हा मुद्दा लांबला आणि बैठकीनंतर चंद्रकांत पाटलांनी आवटींना बोलावून घेतलं. विधानसभा निवडणुकीत तुम्ही पक्षाच्या विरोधात भूमिका घेतली होती. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीला तुम्ही अपक्षांचा प्रचार केला होता. तुम्हाला निमंत्रण द्यायला तुम्ही कोण लागून गेलात? माझ्या जिल्हाध्यक्षाचा अपमान मी सहन करणार नाही अशा शब्दात चंद्रकांत पाटलांनी आवटेंना सुनावलं. त्यावर सुरेश आवटेंनी मंत्री दादांनाच कुणीतरी भडकवलंय, आम्हाला पक्षाच्या बैठकीचं निमंत्रण मिळत नाही, आम्ही लपून छपून काहीच केलं नाही, करणारेच दादांच्या सोबत आहेत, मिरजेत आम्ही पक्षाचाच प्रचार केल्याचं आवटेंनी स्पष्ट केलं. त्यावर मंत्री पाटलांनी सुद्धा यापुढे सर्वांनाच निमंत्रण देण्याच्या सूचना आपल्या पदाधिकाऱ्यांना दिल्या आणि या वादावर पडदा टाकण्यात आला. त्यामुळे सांगलीतलं हे खरं तर भाजप पदाधिकाऱ्यांमधल्या नाट्याविषयी आपली मतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.